मोजे घाटंग्री येथील ही आहे झेंडूची शेती. या झेंडूपासून चांगलं उत्पादन आजकाल आपणाला मिळत आहे आणि आमचे मोठे बंधू श्री शंकर जगन्नाथ विभूते यांचा हा प्लॉट आहे झेंडूचा. अतिशय मेहनती आणि होतकरू असे शेतकरी यांनी हा प्लॉट लागवड केलेली आहे. सोयाबीन पिकामध्ये काही उरत नाही, त्यामुळे त्यांनी झेंडू हा शेतीचा पर्याय निवडलेला आहे आणि यातून चांगलं उत्पादन राहतं आणि याला देखील बाजारभाव चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतं. आता याची फवारणी चालू आहे. हे आहेत शंकर जगन्नाथ विभूते यांचा मुलगा फवारणी करत असताना. तर आपण हा जो प्लॉट आमच्या मोठ्या बंधूंनी जी केलेला आहे, आपण त्यांच्या त्यांच्याकडे याविषयी थोडीशी माहिती आपण घेऊ आणि इतर शेतकऱ्यांना देखील त्यापासून प्रेरणा मिळेल आणि तेही आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचा झेंडूचा प्लॉट करतील. त्या उद्देशाने आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू. ही त्यांची धर्मपत्नी पार्वती शंकर विभूते आणि हे आहेत आमचे थोरले बंधू शंकर जगन्नाथ विभूते. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून आपल्या झेंडू फुलाची थोडीशी माहिती. तर हा झेंडूची जे रोपं जे आपण तयार केली ती स्वतः तयार केली की नर्सरीमधून मागवून घेऊन नंतर आपण याची लागवड केली?
नर्सरीमधून मागवून.
हो, तर हे साधारणतः एक रोप कितीला आपल्याला पडलेलं आहे? तीन रोप. मग रोपाचा खर्च आणि याचा स्प्रिंकलरचा खर्च असं टोटल मिळून ह्याचं उत्पादन तरी किती होतं तरी साधारण?
खर्च टोटल तरी बी चाळीस हजारापर्यंत गेला. चाळीस
टोटल किती हेक्टरमध्ये आपण लागवड केलेली आहे? एक हेक्टर म्हणजे अडीच एकर.
अडीचशे
अडीच एकर का एकर?
अडीचशे
अडीच एकर लागवड केलेली आहे. तर ठीक आहे. तर याचा तोडा आपण लागवड केल्यापासून कितव्या महिन्यात त्याचा पहिला तोडा येतो?
चाळीस दिवसांना.
चाळीस दिवसांनी. तर याला बाजारभाव साधारण कसा किलो मिळतो आपल्याला
असतंय कधी चाळीस, पन्नास, तीस.
प्रति किलो?
हम्म.
तरी म्हणजे हा ही जी शेती आहे ते एकंदरीत आपल्याला फायदेशीर ठरलेली आहे की तोट्याची ठरलेली आहे?
फायदेशीर ठरलेले आहे निसर्गाच्या ह्याच्यावर.
फायदे म्हणजे सोयाबीनच्या तुलनेत ही शेती चांगली आहे.
हो,
सोयाबीनचा म्हणजे असा निश्चित भाव नाही आणि याचा भाव योग्य आहे आणि बांधील भाव आहे.
बांधेल बाग
मग ही फुलं आपण कुठे वितरित करता?
फुलवाल्यांना धाराशिवमध्ये.
म्हणजे याची मुख्य बाजारपेठ ही धाराशिवच आहे. असं बाहेर कुठं इतर अं, शहरामध्ये नाही पाठवत.
जास्त मार्केट जर आलं तर बाहेर बी पाठवतो ना,
हो.
सोलापूर नाही मुंबई, पुणे.
आता ही जी आपण दिसते अं, झेंडूची फुलं, हे लागवड करून किती महिने झाले?
हे सहजासहजी एक वीस वीस दिवस झाले, वीस दिवस, वीस ते पंधरा दिवस,
पंधरा दिवस. याची पहिली कटणी छाटणी चाळीस दिवसांनी होते.
चाळीस दिवस.
ओके. तर आपल्याला साथ देतात ते आपली पत्नी अं, पार्वती शंकर विभूते. ते खूप खंबीरपणे आपल्या पाठीशी असतात आणि सतत आपल्याला अं, वेळोवेळी या फुलाची मार्गदर्शन देखील ते करतात. ते त्यांचं शिक्षणही जरा चांगलं आहे आणि त्या खूप अशा म्हणजे मेहनती आणि कष्टाळू आहेत. त्यांची खंबीर साथीमुळेच आपण ही शेती फुलवू शकता. हा त्यांचा मुलगा अतिशय मेहनती आहे, कष्टाळू आहे आणि खंबीरपणे तो आपल्या आईवडिलाच्या पाठीशी असतो. शिकून शहराकडे जाण्यापेक्षा शेतीकडे जर आलं आणि शेतीकडे जर पूर्ण लक्ष दिलं तर निश्चितच शेती ही आपल्याला फायदेशीर ठरू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.